दत्तभक्तांनो, यंदा दत्तजयंतीपूर्वी करा सात दिवसीय सप्ताह. नोव्हेंबर अठ्ठावीस ते चार डिसेंबर या काळात श्री गुरुचरित्र पारायण करून आपल्या जीवनात मोठे बदल घडवा. लगेच तयारीला लागा. पूजेची मांडणी साधी ठेवा. पाटावर लाल वस्त्र अंथरा, गणपती आणि दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा आणि गुरुचरित्राची पोथी मांडा. सर्वप्रथम संकल्प करा, सात दिवसांत पारायण पूर्ण करेन असा दृढ निश्चय घ्या. पारायण काळात ब्रह्मचर्य आणि सात्विक आहार पाळणे बंधनकारक आहे. नियमाने पारायण सुरू करताना दररोज एकच वेळ निवडा. वाचन करताना कोणाशीही बोलू नका आणि मनात नेहमी माऊली मला क्षमा कर हा भाव ठेवा. अध्याय विभाजनानुसार दररोज विशिष्ट अध्याय वाचा, एक ते नऊ, त्यानंतर दहा ते चौदा, पंधरा ते एकवीस, बावीस ते एकोणतीस, तीस ते सदतीस, अडतीस ते त्रेचाळीस आणि शेवटच्या दिवशी चार डिसेंबरला चव्वेचाळीस ते बावन्न हे सर्व अध्याय पूर्ण करा. सांगता विधीसाठी पारायण पूर्ण झाल्यावर आरती करा, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा आणि दत्तगुरूंना नमन करा. तसेच शक्य असल्यास गुरुचरित्र दान करा. हे पारायण तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर करेल. जय गुरुदेव दत्त.